नमस्कार, मी Sanjay Awate. सगळ्यांना सदिच्छा नवीन वर्षाच्या. मला पूर्णपणे खात्री आहे की नवीन वर्ष खूप छान जाईल. आजचा दिवस फार महत्त्वाचा आहे, अनेक अर्थांनी महत्त्वाचा आहे, पण एक संदर्भ मुद्दाम सांगितला पाहिजे. हाच तो दिवस की ज्या दिवशी मुलींसाठी पहिली शाळा महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी सुरू केली. 1 जानेवारी 1848. तुम्ही कल्पना करा, 1 जानेवारी 1848 या दिवशी या कालावधीमध्ये मुलींसाठी शाळा सुरू करणं, तेही पुण्यामध्ये, हे किती अवघड गोष्ट आहे. हे खरं म्हणजे आत्ता आपल्याला अंदाज येऊ शकतो किमान. मजा बघा, 1848 हे वर्ष फार महत्त्वाचं वर्ष होतं जगाच्याच एकूण इतिहासामध्ये. 1848 हेच ते वर्ष आहे की ज्या वर्षी कार्ल मार्क्सनं त्याचा कम्युनिस्ट मॅनिफेस्टो हा अगदी महत्त्वाचा थेसिस सादर केला आणि त्यामुळे अवघं जग बदलून गेलं. त्यामुळे कम्युनिस्ट मॅनिफेस्टो आला, हा त्यातला एक संदर्भ आहे. दुसरा संदर्भ असा आहे की याच वर्षी महिलांसाठी चळवळ सुरू झाली, महिलांची चळवळ सुरू झाली, स्त्री सक्षमीकरणाची, स्त्रियांना अधिकार दिले पाहिजेत अशी मागणी करणारी चळवळ न्यूयॉर्कमध्ये सुरू झाली. आणि त्या चळवळीमुळे म्हणजे बघा, 1848मध्ये चळवळ सुरू झाली आणि पुढे 1920मध्ये अमेरिकेमध्ये महिलांना मताचा अधिकार मिळाला, 1928मध्ये इंग्लंडमध्ये महिलांना मताचा अधिकार मिळाला, पण ती सुरुवात झाली 1848मध्ये. त्यामुळे 1848मध्ये जगभर असं काही काही घडत होतं. आणि एक लक्षात घेतलं पाहिजे की मुळामध्ये महात्मा फुले हे जगाच्या सगळ्या या सगळ्या गोष्टींचा फार नीटपणे बारकाईनं अभ्यास करणारे असे विचारवंत आणि अभ्यासकसुद्धा होते. याचे पुरावे काय, तर भरपूर पुरावे आहेत. त्यांचं वाचन अफाट होतं. म्हणजे त्यांच्यावर थॉमस पेनच्या कॉमन सेन्सचा किती परिणाम झाला ते पण त्यांनी लिहून ठेवलं आहे. आणि एवढंच नव्हे, म्हणजे गुलामगिरी हा जो ग्रंथ आहे महात्मा फुल्यांचा, तो त्यांनी अर्पण कोणाला केला, तर अमेरिकेतल्या कृष्णवर्णीय चळवळीला, की जे समतेसाठी काम करतायत अशा चळवळीला तो त्यांनी अर्पण केला अमेरिकेतल्या. म्हणजे याचा अर्थ असा की जगभर जे चाललं आहे त्याचं भान महात्मा फुल्यांना होतं. त्यामुळे 1848मध्ये महिलांच्या सक्षमीकरणाची चळवळ न्यूयॉर्कमध्ये उभी राहणं आणि पुण्यामध्ये हे घडणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये एक औचित्य पण आहे, त्यामध्ये एक सूत्र आहे असं म्हटलं पाहिजे. 1 जानेवारी 1848ला महात्मा फुलांनी ठरवलं की मुलींसाठी शाळा सुरू केली पाहिजे. कारण एक लक्षात घ्या की सगळ्यात महत्त्वाचं असं की जातपितृसत्ता एवढी भयंकर आहे, हे जातीच्या अनुषंगाने कायम बोललं गेलं, पण सगळ्याच याच्यामध्ये सगळ्यांपेक्षा सुद्धा सर्वात वाईट अवस्था होती ती महिलांची आणि सर्व जातीय महिलांची. म्हणजे मी कायम सांगत आलो आहे की आपल्याला असं वाटतं ब्राह्मण ब्राह्मणेतर, पण या सगळ्यामध्ये ब्राह्मण महिलांचं जे शोषण झालं, ब्राह्मण महिलांवर जो अन्याय झाला भयंकर, म्हणजे मी नेहमी असं म्हणत असतो की एक वेळ बाकी कोणी नाही पण ब्राह्मण महिलांनी मात्र म्हटलं पाहिजे की मी जी काही आज आहे ती महात्मा फुल्यांमुळे आहे आणि सावित्रीबाई फुल्यांमुळे आहे. तेव्हा अवस्था अतिशय वाईट होती. म्हणजे पंडिता रमाबाई आपल्याला माहीत आहेत, म्हणजे रमाबाई डोंगरे मूळच्या, ते कोकणस्थ ब्राह्मण. रमाबाईंनी the high caste Hindu women नावाचं पुस्तक लिहिलं की किती छळ होतो ब्राह्मण महिलांचा, असं पुस्तक लिहिलं. आणि ते पुस्तक लिहिल्यानंतर त्यांना धर्मातून बहिष्कृत केलं गेलं. मग त्यांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारला, त्या पंडिता रमाबाई झाल्या, त्यांनी आश्रम सुरू केला. आपल्याला माहीत आहे, पुण्याजवळच असल्यामुळे ते आपल्याला माहिती असतं. पण या पंडिता रमाबाई या सावित्रीबाई फुलेंची खूप जवळची मैत्रीण पंडिता रमाबाई, महात्मा फुल्यांशी त्यांचा खूप चांगला स्नेह आणि एकूणच ब्राह्मण स्त्रियांचं शोषण यावर काहीतरी केलं पाहिजे अशा अनेक गोष्टी होत्या. त्यामुळे मुळातच स्त्रियांच्या संदर्भात करायला पाहिजे आणि स्त्रियांच्या अनुषंगानं काही करायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बायका शिकल्या पाहिजेत, मुली शिकल्या पाहिजेत. म्हणून ही कल्पना पुढे आली. अर्थातच त्याला सनातन्यांनी, पारंपरिक सगळ्या लोकांनी विरोध केला. मुलगी शिकेल तर मग कुटुंबाचं काय होईल आणि तुम्ही सगळी कुटुंब संस्थाच मोडीत काढता आहात, हे अतिशय गैर आहे, हे भयंकर आहे, हे चालणार नाही. अशा प्रकारे सांगितलं गेलं की मनुस्मृतीमध्ये स्त्रियांना स्वातंत्र्य, शिक्षण हे सगळं वर्ज्य आहे, त्यामुळे हे करू नका, हा धर्मद्रोह आहे वगैरे वगैरे सुनावलं गेलं. तुम्ही हे केलं तर बघून घेईन, सगळं सांगितलं गेलं. महात्मा फुले अभ्यासक होते, विचारवंत होते, कार्यकर्ते होते, पण एक लक्षात घ्या, तेवढेच ते कणखर पण होते. हा काही साधा माणूस नव्हता, अहो हा कंत्राटदार माणूस, तेव्हाच अत्यंत श्रीमंत माणूस होता हा. सगळी श्रीमंती, सगळे पैसे, सगळी संपत्ती पंडित नेहरूंप्रमाणे, नंतर पंडित नेहरू त्यांनी पूर्णपणे देऊन टाकले आणि आपलं काम सुरू केलं. त्यामुळे बेसिकली कंत्राटदार, संपत्ती, पैसा सगळं होतं. शिवाय उत्तम तब्येत होते. अहो हा माणूस हा नेता होता. म्हणजे महात्मा फुले हे पुणे महानगरपालिकेचे नगरसेवक होते. मी आता पुणे महानगरपालिकेची निवडणूक आहे सुरू, सगळ्याच महानगरपालिकांची आहे. तर आता जे सगळे नगरसेवक बघितले तर या महानगरपालिकेमध्ये महात्मा फुले हे कधी नगरसेवक होते असं सांगितलं तर आता पटणार नाही, पण एनिवे होते, महात्मा फुले नगरसेवक होते आणि त्यांच्यासोबत कायम धट्ट्याकट्ट्या लोकांची फौज असायची. त्यामुळे एवढं सोपं नव्हतं महात्मा फुलेंना विरोध करणं. म्हणजे मऊ मेणा होणे आम्ही विष्णुदास, कठीण वज्रासी भेदवायचे असे महात्मा फुले होते. त्यामुळे कुणी आरे केलं तर कार्य करायची पण हिंमत, क्षमता आणि तयारी महात्मा फुलांमध्ये होती. त्यामुळेच ही शाळा सुरू होऊ शकली. अदरवाईज फक्त विचार केला, इच्छा झाली म्हणून इतर कोणाला जमलं नसतं. महात्मा फुलांमध्ये हे सगळं होतं. एनिवे, <clears throat> महत्त्वाचा मुद्दा असा की जेव्हा महात्मा फुल्यांनी ही शाळा सुरू केली आणि शाळा सुरू केल्यानंतर, शाळा सुरू करत असताना अनेक अडचणी होत्या. मी पुन्हा मुद्दाम सांगतोय की अनेकदा काय होतं माहिती आहे का, महात्मा फुल्यांची शाळा, सावित्रीबाई फुलेंची शाळा, म्हणजे महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, साऊ, साऊच्या लेकी वगैरे असं म्हटलं की अलीकडे ते जणू काहीतरी एका वर्गाचं आहे, एका जातीचं आहे, एका जातसमूहाचं आहे, अशा प्रकारचा समज झाला आहे. म्हणून मुद्दाम काही संदर्भ तपशील सांगणं अत्यंत आवश्यक आहे. आणि हे तपशील मी स्वतः केवळ सांगत नाही, हे महात्मा फुले समग्र वाङ्मयामध्ये महात्मा फुलेंच्या सगळ्या लेखनाच्या अनुषंगानं त्यांनी स्वतः ज्या नोंदी केलेल्या आहेत, त्यांच्याबद्दल ज्या बाकीच्यांनी नोंदी केलेल्या आहेत त्याच्या अनुषंगाने मी तुम्हाला हे मुद्दाम सांगतोय, कारण हे कळणं फार आवश्यक आहे. एक लक्षात घ्या, जेव्हा महात्मा फुल्यांना शाळा काढायची असं महात्मा फुलेंनी ठरवलं तर त्यांना जागा दिली कोणी? तात्यासाहेब भिडे नावाच्या महात्मा फुल्यांच्या मित्रानं जागा दिली. तात्यासाहेब भिडे हे नाव लक्षात घ्या. आता भिडे म्हटलं की भीती वाटते, पण तात्यासाहेब भिडेने जागा दिली.
आणि पहिली शाळा सुरू झाली. मग दुसरी शाळा जेव्हा सुरू करायची होती तेव्हासुद्धा अण्णासाहेब चिपळूणकर यांनी जागा दिली. म्हणजे पहिली जागा दिली भिड्यांनी, दुसरी जागा दिली चिपळूणकरांनी. एक गंमत बघा, म्हणजे काय होतं की जेव्हा शाळा सुरू करायची ठरलं तेव्हा शिकवणार कोण या मुलींना? शिकवायला स्त्री शिक्षिका पाहिजे आणि स्त्री शिक्षिका कोणी स्त्री नव्हती शिकवणारी, कारण ती स्वतः लिहू शकेल, वाचू शकेल अशी कोणी स्त्री नव्हती. मग सावित्रीबाई फुल्यांचं नाव चटकन डोळ्यांसमोर आलं. पण सावित्रीबाई फुले स्वतः त्या अर्थानं साक्षर नव्हत्या. मग सावित्रीबाई फुल्यांना शिकवणार कोण? महात्मा फुले म्हटले मी शिकवतो. पण महात्मा फुले अहोरात्र एवढ्या कामांमध्ये मग्न असायचे की त्यांना पुरेसा वेळ मिळत नव्हता. तेव्हा सावित्रीबाई फुल्यांना शिकवण्यासाठी आणि एकूण शाळेच्या संदर्भामध्ये काम करण्यासाठी काही लोक पुढे आले. ते लोक कोण होते? त्या तिघांची नावं काय? एक होते सखाराम यशवंत परांजपे, दुसरे होते सदाशिवराव गोवंडे, तिसरे होते मोरो विठ्ठल वाळवेकर. हे तिघे ब्राह्मण. हे तिघे पुढे आले आणि म्हटले की आम्ही या मुलींसाठी, मुलींच्या शाळेसाठी काम करतो आणि सावित्रीबाईंना सुद्धा जे काही मदत हवी असेल किंवा जे शिकवायचं असेल त्यासाठी आम्ही निश्चितपणे सोबत आहोत. बरं, हे लक्षात घ्या, हे लिखित आहे. महात्मा फुल्यांनी या शाळा चालवण्यासाठी, कारण नंतर काय झालं, शाळा वाढत गेल्या, पहिली शाळा, दुसरी शाळा, तिसरी शाळा, शाळा वाढत गेल्या. शाळा वाढत गेल्यानंतर मग एक कार्यकारी मंडळ, एक्झिक्युटिव्ह काउन्सिल, कार्यकारी मंडळ महात्मा फुल्यांनी तयार केलं. त्यामध्ये कोण कोण होते? त्यामध्ये अण्णा सहस्रबुद्धे होते, त्यामध्ये विष्णू भिडे होते, त्यामध्ये विष्णू पंडित होते, त्यामध्ये कृष्णशास्त्री चिपळूणकर होते. हे सगळी नावं लक्षात घेतली पाहिजेत. हे सगळे होते. आणि जर फक्त महात्मा फुल्यांनी विशिष्ट जातीसाठी काम केलं तर मग महात्मा फुल्यांनी जी शाळा सुरू केली त्यामध्ये एवढ्या ब्राह्मण मुली कशा काय होत्या? म्हणजे महात्मा फुल्यांनी जी पहिली शाळा सुरू केली त्यात एवढ्या मोठ्या संख्येने ब्राह्मण मुली होत्या कशा काय? मुद्दा असा आहे की मुळात तेव्हा लक्षात घ्या, तेव्हा म्हणजे ब्राह्मणच म्हणजे इतर जातीतलं सोडूनच द्या, ब्राह्मण मुलींना शिकवणं हे अजिबातच शक्य नव्हतं. उलटपक्षी मी सांगतोय, उलटपक्षी जेवढं शोषण इतर जातींमधल्या महिलांचं झालं त्याहून अधिक शोषण हे ब्राह्मण महिलांचं झालं आणि ब्राह्मण स्त्रियांचं प्रचंड शोषण झालं. त्यामुळे ब्राह्मणी व्यवस्था ही फक्त ब्राह्मण पुरुष सत्ताक व्यवस्था होती, ब्राह्मण महिलांचं मात्र प्रचंड शोषण झालं. आणि म्हणून हा जातीचा मुद्दा नाही आहे, हा मुद्दा शोषणाचा आहे. त्याच्या विरोधामध्ये सगळे उभे राहिले आणि मग त्यामध्ये भिडे होते, चिपळूणकर होते, वाळवेकर होते, गोवंडे होते, परांजपे होते, भवाळकर होते. म्हणजे ही सगळी मंडळी उभी राहिली हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि या सगळ्या लोकांनी मिळून या प्रकारे काम सुरू केलं आणि महात्मा फुल्यांना सोबत केले. म्हणजे जेव्हा सार्वजनिक सत्यधर्म नावाचा ग्रंथ महात्मा फुल्यांचा लिहून पूर्ण झाला, पण तो छापायला पैसे नव्हते, तेव्हा भवाळकरांनी पैसे दिले. हे लक्षात घेतलं पाहिजे की हा लढा जातींचा नाही आहे, जातीच्या पलीकडचा आहे. आणि म्हणून या प्रकारे सगळं घडू शकलं. मुलींची पहिली शाळा सुरू झाली. त्या कालावधीमध्ये जेव्हा सावित्रीबाईंनी मुलींची पहिली शाळा सुरू केली तेव्हा सावित्रीबाईंना शेणगोळे मारणारे, दगडगोटे मारणारे इथलेच सनातनी होते. पण एक लक्षात घ्या, जेव्हा पुणे विद्यापीठाचं नाव बदलायचं ठरलं तेव्हा ते सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ असं करावं लागलं. हा काव्यात्म न्याय आहे, हा पोएटिक जस्टिस आहे.
शेवटी सावित्रीबाईंनी जे केलं आणि म्हणून सावूच्या लेकींनी हा वारसा कधीही विसरता कामा नये. आज तुम्ही ज्या काही आहात, तुम्ही कुठल्याही जातीच्या असा, तुम्ही कुठल्याही धर्माच्या असा, कुठल्याही धर्माच्या, कुठल्याही जातीच्या, कुठल्याही काही असा तुम्ही, पण एक लक्षात घेतलं पाहिजे की सावित्रीबाई फुले होत्या, त्यांनी शाळा सुरू केली म्हणून तुम्ही आहात. आणि मी म्हटलं ना की सगळे लोक होते. हे आमचा लहुजी मांग, लहुजी वस्ताद, तुम्ही कल्पना करा, म्हणजे मुक्ता साळवे, लहुजी वस्ताद मुक्ता साळवे यांचं नाव मुद्दाम घेतलं पाहिजे. जेव्हा महात्मा फुलांना त्रास देण्याचा प्रयत्न सुरू झाला तेव्हा लहुजी मांग, आमचा लहुजी वस्ताद उभा राहिला आणि म्हटला, महात्मा फुलेंना म्हटलं, काळजी करू नका, मी आहे तुमच्यासोबत. हे जे असतं ना, म्हणजे महात्मा फुलांना म्हणणारा लहुजी मांग हा पण तेवढाच महत्त्वाचा असतो, वाळवेकर तेवढेच महत्त्वाचे असतात, परांजपे तेवढेच महत्त्वाचे असतात. हे खूप महत्त्वाचं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या सगळ्याच्या पलीकडे हे लक्षात घेतलं पाहिजे की हा संघर्ष काय आहे आणि प्रामुख्याने महिलांनी लक्षात घेतलं पाहिजे. हे जात वगैरे सगळे पुरुषांचे नाटकं आहेत, तुला काही नाही आहे, तुला उलट पक्षी महिला म्हणूनच एकत्र यावं लागणार आहे तुम्हाला आणि महात्मा फुलांच्या वाटेनं जावं लागणार आहे, राजर्षी शाहू महाराजांच्या वाटेनं जावं लागणार आहे की ज्यांनी त्या कालावधीमध्ये महिलांच्या शिक्षणासाठी संस्थानामध्ये तरतूद केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वाटेनं जावं लागणार आहे ज्यांनी मनुस्मृती जाळली, कारण जी मनुस्मृती ही स्त्रीचं स्वातंत्र्य हिरावून घेते तो ग्रंथ मला मान्य नाही अशी भूमिका बाबासाहेबांनी घेतली आणि पुढे हिंदू कोड बिलाचा मुद्दा मांडला. बाबासाहेब आणि पंडित नेहरू या दोघांनी जे हिंदू कोड बिल साकार केलं त्यामुळे बाईला संपत्तीमध्ये हक्क मिळाला. अनेक गोष्टी आहेत, त्यामुळे हे लक्षात घेतलं पाहिजे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजचा दिवस म्हणून त्या अर्थानं महत्त्वाचा आहे. महिलांनी तो सेलिब्रेट केलाच पाहिजे, पण तो करताना हा नवा संदर्भ, नवा आशयसुद्धा लक्षात घेतला पाहिजे. जात धर्माच्या पलीकडे आपण माणूस झालं पाहिजे, आपल्या मुलामुलींनासुद्धा माणूस केलं पाहिजे. एवढं आपण नक्कीच करू शकतो. नव्या वर्षामध्ये बाकी सगळं विसरू आणि माणूस होऊ. Yes, happy new year, bye bye.